भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदींचा हा आहे एक छोटासा आढावा. आपण भारतीय राज्यघटनेला अनेकदा फक्त कायद्याचं पुस्तक समजतो, नाही का? पण खरं तर ते एका प्रगत समाजाचं स्वप्न आहे आणि या स्वप्नाचा कणा आहे शिक्षण. चला तर मग बघूया की आपल्या घटनेने शिक्षणाला देशाचा एक महत्त्वाचा हक्क कसा बनवलं. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिक्षण आता आपलं मूलभूत हक्क आहे. हो, आधी म्हणजे सुरुवातीला शिक्षण फक्त एक मार्गदर्शक तत्व होतं, म्हणजे सरकारवर बंधनकारक नव्हतं. पण मग 2002मध्ये झाली 86वी घटनादुरुस्ती आणि सगळं चित्रच बदललं. कलम 21 अ आलं आणि 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलामुलीला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क मिळाला. दुसरी गोष्ट, घटनेनं फक्त हक्क देऊन थांबली नाही, तर समाजातील दुर्बळ आणि अल्पसंख्याक घटकांना विशेष संरक्षणही दिलं. म्हणजे काय, तर अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा हक्क मिळाला आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातींसारख्या घटकांना शिक्षणात पुढे आणणं ही चक्क सरकारची जबाबदारी ठरवण्यात आली. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाची जबाबदारी वाटून घेणं. बघा, सुरुवातीला शिक्षण हा विषय पूर्णपणे राज्यांच्या हातात होता. पण 1976मध्ये 42व्या घटनादुरुस्तीनंतर तो केंद्र आणि राज्य या दोघांच्या समवर्ती सूचीमध्ये म्हणजे कन्करंट लिस्टमध्ये आला. याचा अर्थ असा की आता शिक्षण या विषयावर केंद्र आणि राज्य दोघंही कायदे बनवू शकतात. थोडक्यात सांगायचं तर आपल्या राज्यघटनेनं शिक्षणाला फक्त एक हक्क नाही, तर एका समान आणि प्रगतिशील भारताच्या निर्मितीचा पाया मानला आहे.